महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी, भाईगिरी हे काही नवीन नाही. सातत्याने नवनवीन घटना या समोर येतच असतात. संत परंपरेने समृद्ध असलेल्या राज्याला मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीचे ग्रहण लागले आहे. यामध्ये वेगवेगळ्या गँग्स नेहमीच सक्रिय असल्याचं दिसून येतंय, तर कधी राज्याला हादरवून सोडणाऱ्या घटना देखील समोर येत आहेत. कोयता गँग सारख्या गँग्स या आता काही नवीन राहिलेल्या नाहीयेत. कधी अल्पवयीन पोरं तर कशी कधी नशेत धुंद झालेली पोरं हातात कोयता घेऊन येतात आणि दिसेल त्या व्यक्तीवर, कधी गाड्यांवर कोयत्याने हल्ला करत दहशत माजवत असतात. अशा घटना या पुणे जिल्ह्यात नेहमीच्याच झालेल्या आहेत. मुळशी पॅटर्न मधील एक डायलॉग होता, माझा पॅटर्नच वेगळा आहे, मी ठोकत नाही तर मी तोडतो. असाच काहीसा पॅटर्न या नवीन टोळ्यांचा आहे. राज्यात गुन्हेगारीच्या अनेक घटना घडत असतानाच बीड येथील massajog येथील सरपंच हत्येची घटना समोर आली आहे. या घटनेतील आरोपींवर मकोका किंवा मोक्का हा लावला गेला आहे. तसेच खंडणी प्रकरणातील आरोपी walmik karad याच्यावर देखील मकोका लावल्याच्या बातम्या माध्यमातून येत आहेत. यामुळे पुन्हा एकदा राज्यात मोक्का किंवा मकोका हा कायदा काय आहे याची चर्चा सध्या सुरू आहे. खरंच मकोका हा कायदा गुन्हेगारांना वठणीवर आणतो का, याबाबत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मकोका म्हणजे Maharashtra control of organised crime act nineteen ninety nine, तर मराठीमध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा असे या कायद्याचा पूर्ण उल्लेख केला जातो. संघटित गुन्हेगारीवरती अंकुश ठेवणारा हा कायदा असल्याने अनेक गुन्हेगार गुन्हे टोळ्या या मकोका हे नाव ऐकताच घाबरून जातात. आजवर अनेक गुन्हेगारी टोळ्यांचे कंबरडे या कायद्याने मोडले आहे. अनेक टोळ्या या कायद्यामुळे नामशेष झाल्या आहेत. यामुळेच गुन्हेगार या कायद्याला घाबरून असतात. भाजपा आणि शिवसेना यांच्या युती सरकारने हा कायदा आणला होता. त्यावेळी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे राज्याचे गृहमंत्री होते. हा या कायद्याअंतर्गत आरोपींसाठी कडक तरतुदी आहेतच, परंतु आरोपींना मदत करण्या करणाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करण्यात येऊ शकते. हा कायदा खंडणी वसुली, हत्येची सुपारी देणे, अपहरण, खून, हप्ता वसुली, बेकायदेशीर कृत्य, अंमली पदार्थांची तस्करी, सामूहिक स्वरूपाची गुन्हेगारी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आरोपांसाठी लावण्यात येतो. याला मराठीमध्ये काही जण मोक्का असे म्हणतात. अनेक आरोपींनी एकत्र येऊन गंभीर स्वरूपाचे गुन्हे केल्यास असा आरोप असल्यास, तसेच यातील आरोपी विरोधात गेल्या दहा वर्षांमध्ये अशा प्रकारचे किमान दोन गुन्हे दाखल असतील आणि कोर्टाने याची दखल घेतलेली असेल तर अशा आरोपींवर मकोका लावला जातो. मक्का मोक्का लावण्यासाठी दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. त्यातील एकट्याने किंवा एकत्रितपणे टोळीच्या फायद्यासाठी गुन्हा केलेला असावा लागतो. आजवर राज्यातील काही प्रमुख टोळ्यांवर मकोका लावला गेल्याची माहिती मिळत आहे. एखाद्या आरोपीवर मकोका लावला की त्या व्यक्तीला अटकपूर्व जामीन मिळू शकत नाही. तसेच अटकेनंतरही जामीन मिळवण्यात अनेक अडचणी येतात. पोलिसांना चार्जशीट दाखल करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत मिळते. मकोका कायद्यातील शिक्षेच्या तरतुदी नेमक्या कशा आहेत हे आपण पाहूयात.
संघटित गुन्हा केल्याने कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाल्यास कलम तीनच्या भाग एक नुसार मृत्यूदंड किंवा जन्मठेप आणि किमान दीड लाख रुपये दंड करण्यात येऊ शकतो. याच कलमातील पुढील भागात कोणताही संघटित गुन्हा करण्यासाठी पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंत कारावास आणि किमान पाच लाख रुपये इतक्या दंडाची तरतूद आहे. कलम तीनच्या भाग दोन नुसार संघटित गुन्हेगारीसाठी कट रचणे, प्रोत्साहन देणे, मदत करणे किंवा जाणून बुजून मदत करणे यासाठी पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंत कारावास आणि किंवा कमीत कमी पाच लाख रुपये इतक्या दंडाची तरतूद आहे. कलम तीनच्या भाग तीन नुसार संघटित गुन्हेगारी गँगच्या सदस्याला आश्रय देणे किंवा लपवणे यासाठी पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंत कारावास आणि कमीत कमी पाच लाख रुपये इतक्या दंडाची तरतूद आहे. कलम तीनच्या भाग चार अनुसार संघटित गुन्हेगारी गँग मधील सदस्यत्व असणाऱ्या व्यक्तीस पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंत कारावास आणि कमीत कमी पाच लाख रुपये इतका दंड होऊ शकतो. कलम तीनच्या चौथ्या भागानुसार संघटित गुन्हेगारीच्या कमिशन मधून किंवा संघटित गुन्हेगारी यांच्या निधीतून मिळवलेली कोणतीही मालमत्ता धारण करणाऱ्या व्यक्तीस तीन वर्ष ते सात वर तीन वर्ष ते जन्मठेपेपर्यंत कारावास होऊ शकतो आणि कमीत कमी दोन लाखांपर्यंत दंड होऊ शकतो. मकोका कायद्याच्या कलम चार अनुसार संघटित गुन्हेगारी टोळीच्या वतीने जंगम मालमत्ता बाळगणाऱ्या व्यक्तीस तीन ते दहा वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो, तसेच एक लाख रुपये दंडही होऊ शकतो आणि संबंधित व्यक्तीची मालमत्ताही जप्त केली जाऊ शकते. कलम चोवीस अनुसार संघटित गुन्हेगारी करण्यास मदत करणारे लोकसेवक किंवा मकोका अंतर्गत कायदेशीर उपाययोजना करण्यात अयशस्वी किंवा मकोका अंतर्गत विशेष न्यायालयांच्या आदेशाची अवज्ञा केल्यास तीन वर्षापर्यंत कारावास आणि दंड करण्यात येऊ शकतो. मकोका हा कायदा पोलिसांना पाळत ठेवण्यासाठी देखील लेखी आणि तोंडी आणि इलेक्ट्रॉनिक पुरावे गोळा करण्यासाठी विशेष अधिकार प्रदान करतो. सर्व तपास पोलीस उपाधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडून केले जातात. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर मकोका अंतर्गत गुन्ह्याचा आरोप असतो, अशा वेळी न्यायालय अशा व्यक्तीकडे सापडलेली कोणतीही बेहिशोबी मालमत्ता बेकायदेशीररित्या प्राप्त झाली आहे असे गृहीत धरून कार्यवाही करू शकते. गुन्ह्याचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यास असे वाटले की आयपीसीच्या कलमाखाली आरोपींवर नियंत्रण ठेवणे अशक्य आहे, अशा वेळी तपास अधिकारी गुन्हेगारी टोळ्यांचा अहवाल तयार करून मकोका लावण्यासाठीचा प्रस्ताव तयार करू शकतात. परवानगीचा हा अर्ज मकोका कायदा कलम तेवीस एक अनुसार पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे पाठवला जातो. पाठवण्यात आलेल्या अहवालाचा अभ्यास करून मकोका लावण्यास पोलीस महानिरीक्षकां महानिरीक्षकांकडून मंजुरी देण्यात येऊ शकते. मकोका लावण्यानंतर यामध्ये विशेष अधिकारी सदर प्रकरणाचा तपास देखील करत असतात. सहाय्यक पोलीस आयुक्त किंवा पोलीस उपाधीक्षक यांच्याकडे अशा गुन्ह्याचा तपास देण्यात येतो. सदर तपास पूर्ण करून पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे अहवाल पाठवला जातो व आरोपपत्र तयार करण्याची परवानगी घेतली जाते. अशी परवानगी दिल्यानंतर मकोका अंतर्गत त्या टोळीवर किंवा त्या आरोपींवर आरोपपत्र दाखल केले जाते. मकोकाची कारवाई करण्यात आलेला खटला हा विशेष कोर्टामध्ये देखील चालवला जातो. मकोका कायद्यातील कलम कलमानुसार आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. मकोका कायद्यातील कायद्याअंतर्गत पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत वाढवून मिळू शकते. तोपर्यंत मकोका अंतर्गत सहजासहजी आरोपींना जामीन मंजूर होत नाही. आरोपी विरुद्ध पोलिसांना ठोस पुरावा सादर करता आला नाही तरच आरोपींना जामीन मिळू शकतो. परंतु बऱ्याच केसेसमध्ये आरोपींना जामीन मंजूर होत नसल्याचे दिसून आले आहे. आरोपींना जन्मठेप आणि आर्थिक दंडाच्या शिक्षेची तरतूद व दोषींची मालमत्ता जप्त करण्याची तरतूदही या कायद्यामध्ये आहे. मकोका कायद्यात गुन्हेगारी टोळ्यांविरोधात कारवाईसाठी अशा विविध प्रकारच्या तरतुदी करण्यात आल्या आहेत. यामुळे गुन्हेगारांना जामीन मिळवण्यात मोठ्या अडचणी येतात. सराई गुन्हे सराईत गुन्हेगार वर्षानुवर्ष जेलमध्येच पडून राहतात. यामुळे गुन्हेगारी टोळ्या, त्यातील सदस्य यांचा प्रभाव कमी होतो व कालांतराने अशा टोळ्यांचा बिमोड होतो, अशी माहितीही या कायद्याबाबत सांगितली जाते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मकोका कायद्याबाबत माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओच्या माध्यमातून.